सदलगा शहरातील प्रगती क्लासेसच्या पालकांचा शैक्षणिक स्नेह मेळावा. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी गेल्या आठ ते दहा वर्षापासून सुपरिचित असलेल्या प्रगती ट्युटोरियल क्लासेस या संस्थेच्या विद्यार्थ्यांचा या दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाचा पालकांचा स्नेहमेळावा नुकताच आदर्श Institute of Computer Education Centre, Sadalga इथे शहरातील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, नवोदित कवी बसवराज कोळी, आदर्श संगणक प्रशिक्षण संस्थेचे अध्यक्ष सुनील बेळकुडे, क्लासच्या संचालिका सुवर्णा बेळकुडे आणि शोभा नाईक यांच्या उपस्थितीत सरस्वती फोटोपूजनाच्या कार्यक्रमाने संपन्न झाला. या पालक स्नेह मेळाव्यामध्ये विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीबाबतीत अनेक विषयावर साधक बाधक चर्चा झाली. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता कशी वाढेल, त्यासाठी पालकांनी व शिक्षकांनी घ्यावयाची जबाबदारी आणि विद्यार्थी वर्गाला मोबाईलपासून दूर राहा, शालेय जीवनात अभ्यासाकडे लक्ष द्या इत्यादी विषयावर ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम यांनी पालकांसमोर आपले विचार मांडले. या पालक स्नेह मेळावाप्रसंगी पत्रकार अण्णासाहेब कदम, शीतल कुडचे, एसडीएमसी माजी अध्यक्ष मलगौडा पाटील, पीकेपीए संचालक बंडा तपकिरे, सुवर्णा बेळकुडे, शोभा नाईक, सावित्री बेळकुडे, मिलन मडिवाळ, आनंद हालपणावर, राहुल कुलकर्णी, अरुण लोहार, अश्विनी सपकाळे, स्वाती कोल्हापुरे, सविता बाजके, सुभाष करंगळे, रहिसा सय्यद इत्यादी मान्यवरांसह सत्तर ते ऐंशी पालक या स्नेहा मेळाव्यासाठी उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्वांना अल्पोपहार देण्यात आला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी अण्णासाहेब कदम, सदलगा.